जमत नाही, खरंच मला जमत नाही सर, असे म्हणताना सुद्धा माझ्यातील भाषणाची काबिलियत ओळखून मला माझी ओळख करून देणारे आदरणीय गुरुजन, आपापले ज्ञान सर्वांसमोर मांडणारे माझे स्पर्धक मित्र, आमच्या वक्तृत्वाची जाण विचारांच्या कसोटींवर तटस्थपणाने घासून न्याय देणारे आदरणीय परीक्षक, नमस्कार. मी संध्या वंदना नामदेव कदम. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे एक सायकल बहिणीसाठी, एक सायकल बहिणीसाठी. तुम्हाला दोन प्रसंग प्रथम सांगावेसे वाटतात हो. आम्ही तीन बहिणी, सगळ्या हुशार, मात्र आर्थिक परिस्थिती जेमतेमच, पण संकटाच्या छाताडावरही आत्मविश्वासाने उभी राहण्याची उर्मी आमच्या कुटुंबात जन्मजात आहे. माझ्या थोरल्या बहिणीचे हायस्कूल घरापासून चार किलोमीटर आहे. तिला वेळेवर पोहोचण्यासाठी सायकल हवी होती. वडील म्हणाले वडील म्हणाले ठीक आहे, कांदा विकल्यावर घेऊ, पण कांद्याला भाव मिळालाच नाही. गेल्या आठवडी सोलापूर स्टँडवरती पेपर विकणाऱ्या माणसाजवळ एक लहान मुलगा बसला होता. त्याच्या समोर एक डबा होता आणि त्यावर लिहिले होते, एक रुपया बहिणीसाठी, एक रुपया बहिणीसाठी. मन म्हणाल, जिंकलास भावा जिंकलास, हीच तुझी खरी ओवाळणी. स्वप्नांची चमक डोळ्यात तिच्या तरीही का हो जग करते हेटाळणी. आज स्वतःला ओळखणारे, अभ्यासताना प्रयत्नांची जोड देऊन यशाला गवसणी घालणारे मोजकेच आहेत. माझी बहीणही त्यातलीच. चार किलोमीटर जाता येता पळत जाऊन वेळ काढणारी जिद्दी सावित्रीची लेक. वाईट वाटलं, वाईट वाटलं हो. तिच्या दहावीच्या परीक्षेच्या वेळी तिला सायकल मिळणारच असं वाटत असताना कांद्याचा भाव गडगडला. वडील शेतकरी मजूर आणि तिघी बहिणी आणि एक भाऊ पण होता. जरी तू सावित्रीची लेक, दुःख यातना नशिबी तुझ्या, पाहून स्वप्नपूर्तीची धडपड तुझी, ध्येयाला पंख फुटतात माझ्या. काय वेडी पोरगी आहे, चार चार किलोमीटर धावत जाते, मोठी मोठी स्वप्ने मनात उरात बाळगते. छोट्या खेड्यातील मुलं तुलनेने जास्त मोठे होतात ही भावना सदैव तिच्या मनात घर करून बसलेली. खरी सायकलीची गरज अशा मुला मुलींना आहे ज्यांचा ध्येयवाद त्यांच्या आशावादावर जिवंत आहे. ती शून्यातूनही शेकडो शिकायचे, हजारो यशांचे आणि लाखो स्वप्नपूर्तीचे गीत स्वतःच्या डोळ्यात साठवत असतात आणि त्या दृष्टीने त्यांची अखंड अहोरात्र तपस्या साधना चालू असते. तुझी शिकण्याची चिकाटी उर्मी पेरणीची जागवते, मनी भाकरीच्या इमानी चंद्रासाठी, काट्यातून संकटांची चालते अनवाणी. मला खरोखरच माझ्या बहिणीचा अभिमान वाटतो हो. तिच्या संयमाला मनापासून सलाम करावा वाटतो. जी गरज आहे ती नाही मिळाली तरी यशाच्या पाऊल वाटेवर येईल दिवस माझाही, येईल दिवस माझाही असं म्हणत चालणारी माझी बहीण खरोखरीच सावित्री आहे. जसं नाव तसं कर्तृत्व, जसं नाव तसं कर्तृत्व. कुठे मिळतो असा समंजसपणा? का गरिबांच्या रक्ताना संघर्ष आणि वागण्या बोलण्यात कृतज्ञपणा?
गरीब काय आणि श्रीमंत काय, गरीब काय आणि श्रीमंत काय. आजकाल आपण अनेक वाढदिवस करतो, बरोबर? चेन करण्यासाठी पैसा उधळतो, बरोबर? पण तोच पैसा पण तोच पैसा गरिबांच्या रानावाडी वस्तीवरच्या मुला मुलींना वेळेवर शाळेत येण्या जाण्यासाठी, सायकल घेण्यासाठी वापरला तर सायकल बँक सुरू करून जर आपण सर्वांनी थोडी थोडी रक्कम जमा करून एक सायकल बहिणीसाठी हा उपक्रम सुरू करावा असं मला वाटतं. आणि त्याची सुरुवात मी माझ्या घरापासून, वर्गापासून केली आहे. आपणही अशी मदत करू लागून शाळेत शिकण्यासाठी येणाऱ्या मुलींना अज्ञानाचा अंधकार दूर करणाऱ्या पंथीला कराल हीच अपेक्षा. थोडी थोडी मदत करूनही तिला शिकण्याची प्रेरणा देऊया, तिची अडचण होऊन दूर तिचे दुःख वाटून घेऊया. संघर्ष म्हणजे वावटळ क्षणाची तोंड संकटांना धैर्याने दिल्याने सर्व काही ठीक होते. प्रयत्नाने खेचता नशिबाचे धागे सर्व काही ठीक होते. मला माहिती आहे तू तुझे ध्येय पूर्ती करण्यासाठी तू विजिगीषू वृत्तीने ते साकार करण्याचं तुझ्या प्रयत्नाच्या वेलीला यशाची गोडफळ येणारच आणि ते यश आम्हा सर्व बहिणींना नवी प्रेरणा देणारच. बघ ती सायकल पाहताना तुझी नजर कशी आता दाखवते यशाला हे सांगत होते. तमाम सर्व होतकरू जिद्दी मुलींना तू सदैव सकारात्मक ऊर्जा देणारच ही माझ्या मनाची अटकळ आहे. अफाट, अद्भुत आणि आनंददायी विश्वशक्तीसोबत स्वतःला जोडून घेणे आणि स्वतःच्या ध्येयासाठी मन शरीर प्रफुल्लित करून ध्येयप्राप्तीच्या मार्गावर चालणे म्हणजेच यशाचा रस्ता पकडणे. माझी मोठी बहिणी मला असेच एक मोठे अजब रसायन वाटते मित्रांनो. काय गरज आहे तिला त्या परिस्थितीच्या गरिबीच्या विरोधात जाण्याची? कधी कधी वाटतं का स्वीकारत नाही ती. जे आहे ते का ती परिस्थितीवर विजय मिळवण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी का धडपडत आहे? त्याचं उत्तर मला माझ्या शिक्षकांकडून मिळालं, ते म्हणजे विजिगीषू वृत्ती. म्हणजे अनंत संकट, असंख्य अडचणी असताना सुद्धा स्वतःला सिद्ध करणं, ध्येय प्राप्ती करणं, भले त्यासाठी साऱ्या जगाच्या विरोधात जरी लढावं लागलं तरी हरकत नाही. लढला तो जगला, हरला तो संपला, हाच नियम या निसर्गाने जगाला दिला आहे. तर त्यासाठी संघर्षातून जिंकणं ही एक फार मोठी आत्मसमाधानाची संधी आहे. आणि ती संधी जिंकण्यासाठी माझ्या बहिणीला जी सायकल बँकमध्ये सायकल मिळाली आहे ती तिच्या यशाची नक्कीच वाटेकरी होईल. तिची जिद्द खरोखरीच प्रेरणा घेण्यासारखी आहे. मी म्हणते, आपापसातले हेवे दावे जळणे सोडू सारे, आपापसातले हेवे दावे जळणे सोडू सारे, लोकावर जळण्यापेक्षा स्वतः जळूया, उजेड होऊया रे. संघर्षातून जेव्हा आपण म्हणू ती जिंकली, माझी बहीण जिंकली, तेव्हा तिने केलेली परिश्रमाची शर्त विसरता येणार नाही. आपण माझे विचार ऐकून घेतले त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.